नमस्कार मैत्रिणी, मी Jyoti Bare, Jyoti Bare fashion डिझाईनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. मी हे कटोरीचं ब्लाऊज शिवलेलं आहे. आता मला ब्रॉपट्टी लावून लावायची आहे. तर ब्रॉपट्टी कशी लावायची ते मी तुम्हाला एकदा करून दाखवणार आहे. आणि ही ब्रॉपट्टी लावल्याने ब्लाऊजला पण फिनिशिंग येते आणि दिसायला पण सुंदर दिसते आणि आपले कस्टमर पण खूप खुश होतात. आणि मी ही ब्रॉपट्टी खालचा भाग जो अस्तरचा भाग आहे तो दुमडला आहे आणि वरून मी पुंगळीसारखं त्याला पूर्ण पुंगळी करून घेतलेली आहे आणि खालून तो भाग लावलेला आहे. मी आता शिवायला घेत आहे. हा या पद्धतीने कवर स्टिचनी ब्लाऊज खूप छान दिसते आणि दिसायला पण चांगलं दिसते आणि जे धागे दोरे वगैरे आहे तो प्रॉब्लेम राहत नाही. तर तुम्ही बघू शकता, थोडं काळजीपूर्वक शिवावं लागते. आतमधलं कापड दुमड दुमडलं नाही पाहिजे यासाठी काळजी घ्यायची असते. शिवताना थोडं नीट सांभाळूनच शिवावं लागते, पण याने खूप छान सुंदर असं दिसून पडते. कस्टमरला पण खुश होतात आणि आपल्या कस्टमर पण नाराज होत नाही. आपलं वर्क पण चांगलं दिसते त्यांना. आणि त्यातल्या त्यात हे ब्लाऊजचं माप आहे छत्तीस इंच छाती घेराचं माप आहे आणि छाती घेराच्या मापानुसार ब्लाऊजच्या मापानुसार हे ब्रॉपट्टीचं माप, क्रॉसपट्टीचं माप कमी जास्त होत असते. तर मी साडेतीन इंच हुक पट्टीकडनं घेतलेलं आहे आणि कमरेच्या साईडनी अडीच इंचचं माप घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हे संपूर्ण शिवून झालेलं आहे. मी आता त्याला उलटून राहिली आणि तुम्ही बघा किती छान दिसत आहे आणि सगळं व्यवस्थित पण आहे. पुन्हा तुम्ही बघू शकता किती पूर्ण फिनिशिंग सकट आलेलं आहे पाठीमागून आणि समोरून पण, आणि चांगलं दिसत आहे. पुन्हा कुठेच धागा दिसत नाही, कुठेच काही नाही. मग मी त्याला वरून करून कवर शिलाई मारून घेतली. माझं यूट्यूब शॉर्टचं चॅनल आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आवडल्यास का आवडलं ते पण कमेंट्स करा आणि का आवडलं नाही व्हिडिओ ते पण तुम्ही कमेंट्स करा. मला नाराजी कुठेच येणार नाही. तुमचं मत मला जाणून घेता येईल आणि आणखीन काही तुम्हाला काही सुचवायचं आहे तर नवीन नवीन मला तुमच्यासाठी पोचवता येईल. आणि मला स्टिचिंगचं काम आहे माझं, तर तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स वगैरे कसे वाटतात, तुम्हाला आणखी काय शिवायचं आहे तर तुम्ही बघू शकता. हे दुसरा पार्ट पण मी शिवून ठेवलेला आहे आणि तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा मी हे पूर्ण झालेलं आहे ब्लाऊज शिवून तुमच्यासमोर समोर केलेलं आहे, सादर केलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कळवा. धन्यवाद तुम्ही बघितल्याबद्दल.